नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पवारसाहेबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या वंदनाताई मोडक असून राष्ट्रवादी काँग्रेस तळागाळात मजबूत करण्याचं काम त्यांनी केले, भविष्यात चांगली संधी त्यांना मिळेल असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या हडपसर विधानसभा अध्यक्षा वंदनाताई मोडक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळा कन्यादान मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रशांत जगताप हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. याप्रसंगी माजी नगरसेविका रत्नप्रभा जगताप, पूजाताई कोदरे, राष्ट्रवादीच्या माजी शहराध्यक्षा स्वातीताई पोकळे, हडपसर विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, माजी नगरसेवक योगेश ससाणे, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, संजय शिंदे, संजीवनी जाधव, युवा नेते किरण गाडेकर, गणेश बोराटे, उद्योगपती शिवाजी मोडक, विजय तुपे, राष्ट्रवादीच्या महिला नेत्या शीतल शिंदे, वैष्णवी सातव, सविता मोरे, वैशाली कापसे, स्मिता राऊत, शोभा कुंजीर, पल्लवी होले, ऐश्वर्या शिवले, दीपाली कवडे, उज्ज्वला सायकर, रुपाली शिंदे, सुवर्णा माने, तारा खलसे, शकुंतला ढाकणे, मीनाक्षी आहिरे, सविता घुले, त्रिशाला वर्मा, सुजाता गायकवाड, शैला मोडक, आरती गायकवाड, गीता खोमणे, करुणा भिसे, तारा साहू, मंगल आडवल, हेमा लाळगे, सुवर्णा बोराटे, हरी सावंत आदी मान्यवर, सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून वंदनाताई मोडक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पाहूया वंदनाताई मोडक यांना विविध मान्यवरांनी दिलेल्या या शुभेच्छा.
संघटनेतले आमच्या सहकारी भगिनी मान्य वंदनाताई मोडक यांचा जन्मदिवस. या जन्मदिनानिमित्त मी त्यांना पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ताई हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला अध्यक्ष आहेत. खूप चांगल्या पद्धतीने त्या कामकाज करतायत. मागची तीस पस्तीस वर्षे या परिसरामध्ये हडपसर असेल किंवा पंचकृषीमध्ये मोडक कुटुंबियाचं खूप मोठं योगदान आहे. सर्व सामाजिक आणि राजकीय उपक्रमामध्ये त्यांनी सातत्याने हडपसरच्या हिताचाच त्या या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. तर त्या ताईंचा वाढदिवस या ठिकाणी जोमात आणि जोशात साजरा होत असताना इथून पुढच्या काळामध्ये त्यांना योग्य ते व्यासपीठ नक्की मिळावं अशीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
आमच्या हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या हडपसरच्या विधानसभा अध्यक्षा मोडकताईंना मी वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो त्यांच्या आशा आकांक्षा राजकीय सर्व पूर्ण होत. धन्यवाद.
वंदनाताई मोडक यांनी आज त्यांचा अभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला आहे. प्रचंड महिलांचा इथं सहभाग आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने वंदनाताईंना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. असंच त्यांचं सामाजिक कार्यात त्यांचं नेहमीच पुढाकार राहिलेला आहे. मी आता इथून पुढं आपल्या त्यांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनासाठी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते आणि अनंत अभि शुभेच्छा देते आणि त्यांच्या नक्कीच त्यांच्या कार्याला यश मिळो हे आपल्या सर्वांच्या ईश्वरचरणी आपल्या प्र- प्रार्थना करते.
नक्कीच येणाऱ्या पुढील काळामध्ये त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, त्या भावी नगरसेविका आहेत, नक्कीच त्या नगरसेविका होतील. आम्हाला नक्कीच त्यांना आनंद होईल आणि आमच्या कुटुंब शिंदे कुटुंबियाकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर खूप छान आहे कार्यकर्त्या आणि त्यांना खूप आवड आहे. आणि आम्ही त्यांच्या सा सामील झाल्यापासनं आत्तापर्यंत जे बघतो की त्या खूप इतकी मेहनत घेतात, इतकं मनापासून करतात ना की त्यांचं कसं काय हे करावं तेच कळत नाही म्हणजे. आणि त्यांचा जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि त्यांनी असंच पुढं कार्य करत राहावं सगळं.
आज आमची मैत्रीण वंदनाताई मोडक, ज्यांना नुकतंच राष्ट्रवादीचं पद मिळाले विधानसभा अध्यक्ष, आमची पस्तीस वर्षाची मैत्री आहे. आज मी राजकीय नव्हे तर एक मैत्रीण म्हणून त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभे देण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आहे. त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी आणि माझ्या हिंगणे कुटुंबियातर्फे वंदनाताई मोडक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी दरवर्षीच कार्यक्रम ठेवत असते, होम मिनिस्टर वगैरे. दोन वेळा आपण होम मिनिस्टर ठेवलं होतं. एकदा दिग्विजय जोशी आले होते, एकदा अभिनेत्री मेघना जुजम आली होती. ह्यावेळी पण आपण जास्तीत जास्त महिलांना बोलवलेलं आहे. मी वेळोवेळीच कार्यक्रम घेत असते, पण ह्यावेळी मला कार्यक्रमाचा जास्तीत जास्त आनंद का होतो आहे की आमचं दैवत जे शरदचंद्र पवार साहेब यांच्या जे आत्ता जी सिच्युएशन होती तर आमच्याकडे एकही नगरसेवक राहिले नगरसेवक नव्हता किंवा आमच्याकडे आमदारही नव्हते, पण आमच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि प्रचंड मेहनतीचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. सुप्रियाताईंसारखं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे आणि मला हा वाढदिवस माझा ॲक्च्युली मला हडपसर विधानसभा अध्यक्षपद मिळाल्यानंतर माझा पहिलाच वाढदिवस आहे. ह्याच्या अगोदर मी भरपूर कार्यक्रम मोठे मोठे घेतले, पण माझा आता आनंद द्विगुणित झालेला आहे की आमची तुतारी वाजलेली आहे, त्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त आनंद आहे. तर तिकीट मिळालं, माझ्या कामाचा मी आढावा घ्यायला सांगणार आहे, सर्वे करा, मला तिकीट शंभर टक्के मिळणार आहे हे मला माहिती आहे, पण मी असं म्हणणार नाही मला तिकीट द्या द्या म्हणून, पण मला तिकीट मिळणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. कारण एवढा मोठा सगळा समाज, सगळे कार्यकर्ते सगळे माझ्या पाठीशी आहेत. मला माहिती आहे माझा स्वभाव लोकांना सगळ्यांना आवडतो, मी कार्य पण तेवढं केलेलं आहे आणि मनापासून केलं आहे आणि मी पंचवीस वर्षापासून कार्य करते. असं नाही की मी आत्ता पद घेतलं म्हणून मी का म्हणजे समाजकार्य करते, त्यामुळं मला खूप वेळा माझा पवारसाहेब विचार करतील. एक टक्का मला आत्मविश्वास आहे, आमचा तुतारीच वाजणार आहे, आमची राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार आहे. कारण लोक आता सगळ्या लोकांना कळलंय पैसा म्हणजे सगळं नाही आहे, लोकांना कळतंय खरं काय आणि खोटं काय, त्यामुळं लोकांना लोकांनी सत्याला साथ दिलेली आहे आणि आम्ही एकनिष्ठ पवार साहेबांबरोबर राहिलो आहे. त्यामुळं आम्हाला लोकांचा बघण्याचा आमच्याकडे दृष्टिकोन पण असा आहे की आम्ही स्वाभिमानी सच्चे कार्यकर्ते आहे. जो सच्चा कार्यकर्ता असतो तो कधीच लोकांना धोका देत नाही.